सर्व आदर्शांना वंदन. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच विचारवंत, या सभागृहामध्ये उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि तरुण युवा वर्ग. खरं तर आज आपण सर्वजण या शहरामध्ये नवनिर्वाचित राष्ट्रवादीचे अध्यक्ष, माथाडी कामगारांचे बुलंद आवाज आदरणीय शशिकांत भाऊ शिंदे आणि सरचिटणीसपदे ज्यांची नियुक्ती झाली ते युवा आमदार रोहितदादा पवार यांच्या सत्कारासाठी आपण येथे सर्वजण उपस्थित झाले आहोत. आज या ठिकाणी मला मनस्वी आनंद होतोय, कारण शिंदे साहेब तुम्ही साताऱ्याचे सुपुत्र आहात. शिंदे साहेब तुम्ही साताऱ्याचे सुपुत्र आहात आणि मी साताऱ्याची कन्या आहे, त्यामुळे मला एक मनस्वी आनंद होतोय. पण शहराच्या वतीने ही आमची जबाबदारी म्हणून रोहितदादा तुमचं आणि शिंदे साहेबांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या ठिकाणी तुषार भाऊंनी त्यांचं मनोगत मांडलेलं आहे. आपल्या कार्यक्रमाला उशीर झालाय, पण मी अगदी थोडक्यात साहेब तुम्हाला शहराची परिस्थिती सांगेल. आता लोकसभा झाल्या, लोकसभेच्या आधी आपला पक्ष फुटला आणि जेव्हा पक्ष एकत्रित होता तेव्हा या शहराची जबाबदारी साहेबांनी दादांकडे दिली होती आणि दादांनी या शहरामधील काही 4-5 प्रमुखांना या शहराची जबाबदारी दिली होती आणि ते प्रमुख या शहरामध्ये लक्ष घालत होते, या शहराचा कारभार ते बघत होते आणि तो कारभार बघताना सामान्य जनतेची फसवणूक करत करत ते स्वतः इतके मोठे मोठे झाले की विकासाच्या नावाखाली विकास फक्त कागदावरच राहिला, परंतु यांचा विकास मात्र झपाट्याने होत गेला, या सामान्य जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. मला सांगायला खेद वाटतोय की अनेक वर्ष सत्तेत असणारा राष्ट्रवादी पक्ष 2017 साली जनतेने यांना यांच्या कामाची पद्धत बघून पायउतार करून घरी बसवलं आणि अगदी बोटावर मोजणारे नगरसेवक भाजपमध्ये होते, परंतु त्यांनी आपल्यातल्या काही संधी साधूंनी भाजपमध्ये प्रवेश करून ते पुन्हा भाजपमध्ये गेले. अनेकदा या आपल्यातल्या लोकांनी, म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होती तेव्हा दादांची त्यांनी अनेकदा फसवणूक केली. या शहरात तुषारभाऊंनी सांगितल्याप्रमाणे ठेके आपल्याच घरात, नगरसेवक पद आपल्याच घरात, आमदार पद आपल्याच घरात, नगरसेवक पद आपल्याच घरात, ठेकेदारी आपल्याच घरात, या सगळ्या गोष्टी करत असताना साहेब मला सांगायचंय की दादांना आवर्जून सांगायचे, दादा भाजपमध्ये खूप भ्रष्टाचार आहे, दादा भाजपमध्ये खूप भ्रष्टाचार आहे आणि भाजपमध्ये रिंग केली जाते. रोहित दादा इथे रिंग करण्याची पद्धत सांगते, सगळ्या पक्षातले सगळे सामील असतात, म्हणजे त्यामध्ये आपल्या राष्ट्रवादीचे सुद्धा सामील असायचे म्हणजे एकत्र असताना, आणि दादांची मात्र दिशाभूल करायचे की दादा इथं सगळे रिंग करतात, अबवणी टेंडर पास करतात, म्हणजे जे काही टेंडर असतं ते 7-8% अधिक दरांनी आपल्या जवळच्या ठेकेदारांना द्यायचं, पण वारंवार मात्र दादांना सांगायचं की दादा भाजप इथे भ्रष्टाचार करतंय.
आता यांना मात्र सत्तेची चटक लागली होती. अनेक वर्षाचे टेंडर होते, अनेक वर्षाचे ठेके होते, ते टिकण्यासाठी यांना मात्र सत्तेचे डोहाळे लागले होते आणि दादांनी सुद्धा यांच्या मनासारखं केलं आणि शेवटी आता भाजपच्या मांडीला मांडी लावून हे सगळे मिळून हे शहर लुटण्याचं काम करतायत. शिंदे साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की विधानसभेमध्ये आपण 3 जागा लढलो आणि तिन्ही जागेमध्ये राष्ट्रवादी चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादीने परफॉर्म केला, कारण ह्या शहराची जडणघडण, या शहराची बांधणी आदरणीय पवार साहेबांनी केली होती. पवार साहेबांनी ज्या पद्धतीने हे शहर घडवलं, हे शहर घडवताना त्यांनी कुठलंही डिस्क्रिमिनेशन केलं नाही. या शहरामध्ये उद्योगधंदे आल्यामुळे आमच्यासारखे सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणून लोक रोजगारासाठी या शहरात आले, परंतु माझ्यासारख्या काही भाग्यवंतांना या शहराचं नेतृत्व करण्याची संधी सुद्धा पवार साहेबांनी दिली. मी त्यांची शतशः ऋणी आहे. आज या ठिकाणी सांगतेय साहेब की आपण ज्या पद्धतीने हे नेतृत्व स्वीकारलं, खरं तर या ठिकाणी जयंत पाटील साहेबांना सुद्धा विसरता कामा नये, कारण पक्षफुटी ही घरातल्याच माणसांनी केली, परंतु जयंत पाटील साहेबांनी निष्ठेने साहेबांची साथ दिली, साहेबांसोबत राहिले, संघटनेला ताकद दिली, संघटनेला बळ दिलं आणि येणाऱ्या ज्या झालेल्या निवडणुका होत्या, ज्याच्यामध्ये लोकसभा असेल आणि विधानसभा असेल, त्याच्यामध्ये जयंत पाटील साहेबांनी सुद्धा खूप चांगली कामगिरी बजावली. खरं तर टाइम त्यांचा बऱ्याच 7 वर्ष झाल्यानंतर जयंत पाटील साहेबांनी त्यांचा पदभार आपल्याकडे दिला आणि आपणही तो निष्ठेने आणि जबाबदारीने तो स्वीकारला. साहेब, या सामान्य जनतेला आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. रोहित दादा, या समोर बसलेल्या बहिणींना आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, कारण त्या 1500 रुपयाच्या पोटी ज्यांनी ज्यांनी त्या वेळेत विधानसभेला मतदान ज्या खोट्या भूलथापांना बळी पडून त्यांनी मतदान केलं, त्यांना आज कुणीतरी मायेचा हात द्यावा, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडावी म्हणून आज या समोर बसलेल्या आया बहिणी रोहितदादा इथे बसलेल्या आहेत. आपल्याला यांच्या आवाजाला, यांच्याशी झालेल्या फसवणुकीला आपल्याला आवाज फोडायचा आहे. शिंदे साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की जे गेले ना आपल्यातून, बरं झालं ते गेले, कारण त्यांना या शहरातली लोक अतिशय कंटाळली होती. कारण वर्षोनवर्ष तेच तेच चेहरे, तेच आमदार, तेच खासदार, तेच महापौर, तेच स्टँडिंग चेअरमन, ही सगळी पदं उपभोगून सुद्धा यांची भूक मात्र भागत नाही. यांना पुन्हा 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 महानगरपालिकेत लोकांची सेवा करण्यासाठी नाही, परंतु स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट आणि ठेके वाचवण्यासाठी मात्र महापालिकेत जायचं असतं आणि म्हणून त्यांना सत्तेचा वारंवार आधार घ्यावा लागतो. शिंदे साहेब, यामध्ये बसलेले तरुण युवकही बरेच आहेत जे बरेच इच्छुक आहेत आणि सामान्य जनतेसाठी काही ना काहीतरी ते काम करत असतात. अशा पद्धतीचं काम करत असताना कुठेतरी त्यांना या शहरामध्ये नेतृत्व करण्याची संधी आपण जर दिली तर हे जनतेमध्ये पोहोचतील, जनतेमध्ये पोहोचतील आणि जनतेमध्ये पोहोचून जनतेचे प्रश्न हे सभागृहामध्ये मांडण्याचं काम नक्कीच या सामान्य जनतेतील माणसं करतील. त्यामुळे तरुणांना, या सामान्य जनतेला, या सामान्य कुटुंबातील महिलांना आपल्याला यापुढे नेतृत्व करण्याची संधी द्यायची आहे. साहेब, मला संघटनेत कुठलंही पद माझ्याकडे नाही आणि मी ती जबाबदारीही घेतली नाही, परंतु संघटनेत जी काही जबाबदारी पडेल ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम मी साहेबांसोबत असल्यापासून पहिल्या दिवसापासून मी करतेय. मी कोणतीही पक्षाकडून कधीही अपेक्षा केली नाही आणि याही पुढे मी करणार नाही. तुम्ही दिल ती जबाबदारी मी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पडेल, एवढी मात्र मी तुम्हाला या ठिकाणी खात्री आणि ग्वाही देते. साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की आज आपण येणार म्हणून या शहरातल्या अनेक महिला, अनेक तरुण युवक इथे जमलेले आहेत. या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूरवाली सुद्धा बरीच जण इथे आपल्या स्वागतासाठी इथे 5 वाजल्यापासून इथे उभे आहेत. त्यामुळे सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो की आपण अतिशय कमी वेळाच्या नियोजनामध्ये आपण सगळेजण इथे आलात आणि साहेबांचं चांगल्या पद्धतीने आपण अतिशय मोठ्या प्रमाणात आपण स्वागत करू शकलो. साहेब, मला एक सांगायचं आहे की आपला फोन आला आणि तुषार भाऊंचे वडील गेले 15 दिवस ज्युपिटरमध्ये ICUमध्ये ॲडमिट होते, पण कार्यक्रम आपल्या ठरलेल्या तारखेप्रमाणे आपल्याला घ्यायचा होता म्हणून 4 दिवसापूर्वी आम्ही नियोजनाची बैठक घेतली आणि 4 दिवसात जे जे शक्य झालं ते ते केलं, जसे जसे निरोप देता आले तसे तसे दिले आणि फक्त एका एका फोनवर साहेब ही सगळी माणसं आलेली आहेत आणि ही फक्त पवार साहेबांच्या प्रेमासाठी आणि रोहित दादा आपल्या प्रेमासाठी आणि शिंदे साहेब आपल्या प्रेमासाठी आलेली आहेत. त्यामुळे तुमचंही लक्ष आणि तुमचंही प्रेम आमच्या या शहरावर असलं पाहिजे अशा प्रकारची माफक अपेक्षा करतो आणि आपल्या दोघांनाही पुढील वाटचालीसाठी या शहराच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. आणि एवढेच मात्र सांगेल की साहेब, परिस्थिती काही असू, संघर्ष करायला आम्ही तयार आहोत. तुम्ही कुठलाही निर्णय द्या, तुम्ही कुठलाही आदेश द्या, तो आदेश आम्ही प्रामाणिकपणे बजावू एवढी मात्र खात्री आणि ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.